व्हिडिओपर्यंत पोहोचलेला आहात, जसं तुम्ही इथपर्यंत प्राधान्य देत आलेला आहात स्वतःला, ते स्वतःचं प्राधान्य, ती स्वतःची पॉवर. जेव्हा तुमच्याकडे पॉझिटिव्ह एनर्जी असते, ती पॉझिटिव्ह एनर्जी ही सगळ्यात मोठी शक्ती तुमच्याकडे असते. भगवंताने दिलेली सगळ्यांच्या सोबतची ऊर्जा ही सगळ्यांकडे सारखी आहे. मग आपल्या मनामध्ये बऱ्याचदा प्रश्न असा येतो की हा वेगळा विचार करतो, मी वेगळा विचार करतो, किंवा बऱ्याचदा असंही होतं मी वाईट विचार करतो, दुसरा माणूस माझ्याबद्दल चांगला विचार करतोय. बऱ्याचदा असंही होतं की मी त्याच्याबद्दल वेगळा विचार करतो आणि तो माझ्याबद्दल चांगला विचार करतो. मित्रांनो, ही कन्सेप्ट सगळ्यात महत्वाची आहे. जीवनिक जीवन जगत असताना खऱ्या अर्थानं जेव्हा आपण पूर्ण ब्रह्मांडाला चक्कर मारतो, भ्रमण करतो. आता तुम्ही बऱ्याचदा ऐकलं सुद्धा असं असेल की महान तपी, संन्याशी, त्यागी, ब्रह्मचारी हे जे संत मंडळी होते, हे संत मंडळी काय करायचे? पूर्ण भारतभर भ्रमण, इतर देशामध्ये भ्रमण करायचे, जंगलामध्ये वेगळी तपश्चर्या करायचे. सगळ्या लोकांच्या म्हणजे गोंधळापासून दूर जिथे शांतता आहे तिथे जाऊन ध्यानाला बसायचे. मित्रांनो, ध्यान ही कन्सेप्ट सगळ्यात महत्वाची आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण 5 मिनिट का होईना मात्र ध्यान केलं पाहिजे. ध्यानाने तुमची अंतरात्मक शक्ती जी आहे ती वाढते, विचार करण्याची क्षमता वाढते, कोणत्याही पद्धतीचा तुम्हाला आळस येत नाही, कल्पनिक शक्ती, विचार हा तुमचा परिपक्व होतो फक्त ध्यानाने. तुम्ही जर बघितलं असेल, उदाहरण म्हणून जर सांगायचं जर म्हटलं तर महाभारतातले, रामायणामधले पूर्ण कॅरेक्टर तुम्ही शोधून काढा, ते कॅरेक्टर तुम्हाला फक्त ध्यान करताना दिसतील. भगवान शंकर, भगवान विष्णू, हे पूर्ण जे कॅरेक्टर आहे ते कॅरेक्टर फक्त आणि फक्त ध्यान करतात. याच्याबद्दल जर आपण विचार केला मग इथे आम्हाला लक्षात येतं ध्यान किती महत्वाचं आहे. विचारपूर्वक ती भावना आपल्या मनापर्यंत आपण प्रबलित करत असतो. विचार क्षमता, आपल्यामधली चेतना क्षमता, जसं की आपण भाळी जसा गंध लावतो त्याप्रमाणेच गंधाने गंध लावल्याने ती जागा होते, ती चेतना क्षमता आपली जागी होते. हे रिझन हा शेवटपर्यंत जी पॉवर आहे ती पॉवर आपली टिकून ठेवते. जीवनामध्ये असे काही कॅरेक्टर आहेत, त्या कॅरेक्टर बद्दल आपण खरंच प्रामाणिकपणाने जर चर्चा करायला लागलो तर ती चर्चा साधारण होत नाही. स्वतःच्या जीवनामध्ये, स्वतःच्या कार्यामध्ये एवढी धावपळ आपण स्वतःशी करत राहिलेलो आहोत.
जे स्वतःवर प्रेम करणं आपण विसरून गेलेलो आहोत, इतरांबद्दल आदर, प्रेम हे सुद्धा आपण विसरून गेलेलो आहोत. मित्रांनो, पूर्वीच्या काळामध्ये जर उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं, एखाद्या घरी जर भाजी होत असेल ना, त्याला शब्द कोरड्यास, ते होत जर असेल तर ते आजूबाजूच्या सगळ्या घरामध्ये वाटल्या जायचं. ही आपुलकी, हे प्रेम होतं. पण आज समाजामध्ये जर फिरत असताना आपण बघतो की एक ग्लासभर पाणी द्यायला सुद्धा आज माणसं रिकामे नाहीत. मग हे एकदम परिवर्तन झालं कसं, बदल झाला कसा? तर मित्रांनो, जी आपली अंतरात्मक शक्ती जी आहे, आपली पॉवर जी आहे, आपण ती ऊर्जा जी आहे ते आपण पूर्ण बाजूला काढलेली आहे, म्हणजे घाण ठेवली आहे. स्वतःचा विचार आपण अजिबात करत नाही. मित्रांनो, आपण पुराणामध्ये, कथेमध्ये बऱ्याचदा असं ऐकतो की शरीर हे पंचमहाभूताने बनलेलं आहे, शरीर हे अलंकारिक रूप शरीराचं आहे, बऱ्याचदा आपण ऐकतो. पण कधी विचार केला ते पंचमहाभूत काय आहेत? कधी विचार केला ते पंचमहाभूत कुठे आहेत? नाही, कधीच विचार नाही केला. कथामध्ये, पुराणामध्ये ऐकलंय शरीर पंचमहाभूताने तयार झालेलं आहे. लोकल आपले उत्तर जे आहेत, लोकल प्रश्न आहेत, ते आपण इतरांपाशी मांडत असतो. पण महत्वाचं उदाहरण, महत्वाचा प्रश्न हा खूप गोड आहे. मित्रांनो, अनेकदा आपण पाहत असताना आपल्या लक्षात येतं, सगळं काही आपल्याकडे असतं, सगळं आपल्याला भेटतं, पण बऱ्याचदा आपण इकडे तिकडे सापडण्यामध्ये व्यस्त असतो. पण मित्रांनो लक्षात घ्या, निसर्गाने ही शक्ती फक्त मानवाकडे प्राधान्य केलेली आहे, परिधान केलेली आहे, वरदान दिलेलं आहे. ती मानवाच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठेही गोष्ट सापडत नाही. जसं की तुम्हाला तीर्थक्षेत्राला जाणे असेल, निसर्गाला ओळखणे असेल, निसर्गाची भाषा बोलणं असेल, अशासारख्या अनेक प्रकारचे वरदान आपल्याला निसर्गाने दिलेले आहेत. जसं मी पंचमहाभूताबद्दल बोलत होतो, पण मित्रांनो सगळं आपल्याकडे ऑलरेडी आपल्याकडे सगळं आहे, पण आपल्याला माहिती नाही की माझ्याकडे काय आहे आणि माझ्याकडे असणाऱ्या गोष्टींचा मी उपयोग करत नाही. हा सगळ्यात मोठा पॉइंट आहे. जसं हरण जे आहे, हरण, ते हरण कुठून तरी सुगंध येतोय म्हणून ते हरण सुगंधाच्या दिशेने धाव पळत असतं, मोक धाव मोकत असतं, दम येतो, शेवटी पळू पळू घाम येतो, लक्षात येत नाही पण हा सुगंध नेमका कुठून येतोय. पण त्या हरणाला माहित नाही ही कस्तुरी जी आहे ती कस्तुरी माझ्यामध्येच आहे, पण मी इतरांच्या लोकांच्या आव्हाने सुगंध सापडण्याची किंवा सुगंध शोधण्याचा का प्रयत्न करतोय, तो माझ्याकडेच आहे. ह्या हरणाप्रमाणे मित्रांनो सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत, पण त्या हरणाप्रमाणे आपण इकडे तिकडे फिरत असतो. इकडे तिकडे फिरण्यापेक्षा आपल्याकडं काय आहे आणि आपण ते कसं जागं करू शकतो याचा जर आपण प्रयत्न केला तर उत्तम राहील.
काही पुराणं त्याला सहमत आहे, काही पुराणं असे म्हणतात की तुमचं आत्मप्रयोजन, आत्मा जी आहे ती आत्मा जागृत होते. कशी होते? मग बरेच प्रश्न आपल्यापुढे होतात. शरीरामध्ये आत्मा कुठून येते, शरीरामध्ये आत्मा कशी तयार होते, शरीर सोडून जाताना आत्मा नेमकी कुठे जाते, असे अनेक प्रश्न आपल्या समोर असतात. वैज्ञानिक, तत्वज्ञान, सायन्स, इतिहास या सगळ्या गोष्टी जेव्हा चाळून चाळून प्रचंड मोठे इतिहासकार जे आहेत, प्रचंड मोठे लेखक आहेत, तत्वज्ञानिक लेखक आहेत, हे पूर्णपणे याची मांडणी उभी करतात. मित्रांनो, काही शक्ती अशा आहेत, त्या शक्ती तुम्हाला नेहमी वारंवार जाग्या करत असतात. पंचमहाभूत, नेमकं पंचमहाभूत ही कन्सेप्ट काय आहे? आपण सांगितल्याप्रमाणे हे पंचमहाभूताने बनलेलं शरीर एक स्त्रीवर येतं, एक स्थितीवर येतं तेव्हा फक्त. आणि तुमच्यात ती ताकद कधी निर्माण होते? जेव्हा तुम्ही निसर्गाला ओळखू शकाल तेव्हा. निसर्गाला ओळखता येत नाही. खरं तर ती शक्ती मी तुम्हाला सांगत होतो की निसर्गाची भाषा आम्हाला जर पटकन समजली तर अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आपल्याला दिसायला लागतात. मित्रांनो, जीवनातील पंचमहाभूत म्हणजे काय? पाणी, तुमचं शरीर, तुमचं कपाळ, तुमचा श्वास, तुमच्या पोटामधली जी आग आहे, गरमी, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पंचमहाभूत आपल्याला पाहायला मिळतात. पण हे शरीर जे आहे, पूर्ण हे शरीर तुम्हाला ज्ञात आहे, पण या शरीराच्या बाबतीत आपण कसं नॉलेज गोळा केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, खरंच आपल्याला कळत नाही. दोन गोष्टी आपल्या समोर सातत्याने उभ्या असतात, ते म्हणजे शरीर आणि आत्मा. ह्या दोन गोष्टीचं सोल्युशन, या दोन गोष्टीचं उत्तर आपल्याला बऱ्याचदा मिळत नाही. तर मित्रांनो लक्षात द्या, महत्व एकाच गोष्टीचं असतं असं नाही. जर तुम्ही 1 रुपयाचा कॉईन घेतला तर त्या 1 रुपयाच्या कॉईनला दोन बाजू आहेत. एका ठिकाणी लोगो आहे आणि एका ठिकाणी चलनाचं जे कितीचा रुपया आहे त्याचे एक अंक आहे विशिष्ट. त्या अंकाला पाहून दुकानदार ओळखू शकतो की हे रुपया आहे आणि त्या चलनाला पाहून ओळखू शकतो की हे गव्हर्नमेंटनी बनवलेलं आहे. मग तसंच माणसाच्या शरीराचे दोन चलन आहेत. एक, तुमच्या शरीराला बघून माणूस आहे हे सिद्ध होतं आणि या माणसामध्ये माणुसकी जीवन आहे हे आत्मेनं सिद्ध होतं. का? कारण आपण म्हणतो माणूस खूप चांगला आहे, माणूस खूप विचारवंत आहे, माणूस चांगला वागतो. हे असं नाही की आत्मेनेच ओळखायला येतं, त्याच्या स्वभावाने जो आंतरपूर्व क्षमतेनं जो विचार करतो ती बाब, तो शरीर, ती आत्मा एक मिलन होते. मग मित्रांनो, बरेच जण म्हणतात शरीरातली आत्मा खूप महत्वाची, आत्मा खूप महत्वाची, पण मी म्हणतो दोन्हीही महत्वाचे.
मित्रांनो, आत्मा ही स्टँड शरीराला चालवण्याचं काम करते. स्टँड शरीर जो पुतळा आहे, आत्मा निघून गेली, आपलं नुसतं शरीर पुतळा आहे, पुतळा. पण या पुतळ्याला चालवण्याचं काम आत्मा करते. या चालवण्याचं काम, सगळं वर्क करण्याचं काम आत्मा करते. वर्कला फक्त मेसेज देण्याचं काम करते. पण काम करणं किंवा काम करण्याचं कृत्य जे आहे ते पूर्ण शरीर करतं. ही शरीराचं काम आहे, ही शरीराची नीती आहे. हे समजून घेते वेळेस आपण विचार केला पाहिजे, जर शरीरामध्ये आत्माच नाही गेली तर शरीराला चालणं मिळेल, शरीराला चालवणार काही मिळेल? काही मिळणार नाही. याच्या पलीकडचा विचार, जर नुसती आत्माच असली, जर शरीर नसलं, त्याला बाह्यरंग जर नसला तर तो कृत्य काम करू शकतो? अजिबात नाही. मित्रांनो, आत्मा शरीरात आहे, मात्र दोन्ही हातही गेले, दोन्ही पायही गेले, डोळेही गेले, उरलं काय? आत्मेला चाटायचंय. नुसतं उभं शरीर, उभा पुतळा उभं करून चालत नाही. त्या शरीराला, त्या पुतळ्याला काहीतरी काम करता यावं, जीवनात आल्याल्याचं काहीतरी सार्थक करा यावं, तेव्हा शरीराला आणि आत्मेला काहीतरी महत्व असतं. या उभ्या शरीरामध्ये, या पुतळ्यामध्ये आत्मेने परिधान केलेलं जे काही अंश आहे, जो प्रकार आहे, त्या प्रकारावर आपण चालू शकतो, त्याच्यावर वापर करू शकतो, काम करू शकतो, कष्ट करू शकतो. मात्र ती आत्माही शरीरात नसेल, जर शरीर आत्मेचं असेल, सॉरी, जर आत्मा जर शरीर स्वरूपी असेल आणि शरीराचे काही भाग जे अवयव आहेत ते अवयव जर निकामी जर झाले तर आपल्याला त्याचं काम करता येईल? माणूस म्हणतो मेलेलं बरं. ही कृती जी आहे ती कृती सामाविक कृती आहे आणि त्या कृतीला पाहत असताना आपल्यातलं तत्वज्ञान जागं झालं पाहिजे. माणसाला आपण वेळोवेळी मदत का करावी? की तो माणूस आपल्या मदतीला धावून यावा, त्याचं दुःख हलकं व्हावं. आत्मशरीर स्वरूप तेच नियमच तो आहे. जेव्हा तुमचं शरीर, जेव्हा तुमची आत्मा इतरांच्या कामा पडते तेव्हा तुमचं शरीर आत्मा झाली, नाहीतर शरीरही नाही, आत्माही नाही. आज भले तसंच झालेलं नाही, शरीरही नाही ना आत्माही नाही. एखादा खेडेगावामध्ये माणूस मरण जर पावला तर त्याच्या मातीला माणसं जागा पुरत नाही. पण आज हल्ली आपल्याला तसं दिसत नाही. शहराच्या ठिकाणी एक स्वर्गरथ नावाचा प्रकार येतो. तो स्वर्गरथामध्ये त्या विशिष्ट माणसाला टाकल्या जातं, नेल्या जातं, बस तिकडे त्याचा नायनाट केला जातो. जसं कोरोनाचा काळ आला, त्या कोरोनाच्या काळामध्ये काहीही लक्षात आलं नाही. ही परंपरा, ही काळ जो निर्माण झाला हेच कृतीमुळे की आपण एकूण एकाला ओळखायला तयार नाही.
माणसातील महापंचभूत जागे आहेत, पण एक सहावं भूत आलंय, ते म्हणजे तुमचा मोबाईल, हे तुमचं वातावरण, हे इफेक्टिव्ह वातावरण, इतरांवर प्रेम न करणं. आपण ज्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं, स्वतःवर तुम्ही किती प्रेम करता, स्वतःला लॉजिकल किती समजता, स्वतःवर विचार काय अवलंबून आहे. जे शारीरिक दृष्ट्या तुमचा आज जी आत्मा आहे ती प्रवेश करते ह्या टाळूतून, टाळूमधून प्रवेश केला. बघा, जिथून आत्मा प्रवेश झाला, जिथून आत्मेने प्रवेश केला, तो शरीरामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर सगळ्यात महत्वाचं मित्रांनो लक्ष देऊन घ्या, लक्ष देऊन ऐका, तुमची आई ही जन्माला आल्याच्या नंतर तुमची टाळू माकायला सुरुवात करते. हा भाग परिपक्व झाल्याच्या नंतर माणूस हा एक परिपक्व पुतळा झाला असं म्हणता येईल. तुमची आई लगेच तेल घेते आणि ही टाळू मागते, टाळू. ही आत्मा सुद्धा इथूनच प्रवेश करते, असं काही साहित्यकारांचं, असं काही ग्रंथांमध्ये उल्लेख आहे. जेव्हा ही संकल्पना पूर्णपणे व्यक्त होते तेव्हा आपल्याला बऱ्याचदा लक्षात येतं की आत्मा इथून प्रवेश आत्मेने जर केला तर काही गोष्टी अशा आहेत की अंतरंग शक्ती जागी करण्यासाठी तुमचं शरीर प्रत्येक वेळेस तुम्हाला कोणता ना कोणता मेसेज देण्याचं काम करतो, कोणता ना कोणता. तुमच्या शरीरात दुखा झाल्या मेसेज देण्याचं काम करतो, तुमच्या हाताला काही झालं मेसेज देण्याचं काम करतो. एवढं ही सिस्टमॅटिकली जसं आजचं सायन्स आहे त्या सायन्सच्या प्रकारे जशा मशिनरीज आहेत आजच्या, तर तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीची काहीतरी मांडणी करून दाखवतात कसं यंत्रणा चालतं. तसंच हे नैसर्गिक भगवंतांनी बनवलेलं, आई वडिलांनी बनवलेलं हे जे यंत्र आहे ते सुरक्षित चालतं, पण त्या यंत्राला दुसरं ऑइल जर लागलं तर माणूस खतम होतो. मग हे पंचमहाभूत जागे करते वेळेस, हे आत्मरिक शक्ती जागी करते वेळेस आपल्याला चालना देणं, इतरांची मदत करणं ही काळाची गरज आहे. कोणी माणूस अडचणीत असेल त्या माणसाची अडचण पूर्ण सॉल्व्ह केल्याशिवाय आपण पुढे जाऊ नये. संत महात्मा जे हे तपी संन्यासी योगी जे आहेत हे हेच करायचे. संत संप्रदाय सगळ्यांची मदत करायचा. तेव्हा तो विचार एक प्रगट झाला आणि ही माणसाची शरीरामध्ये आत्म्याने जे प्रस्थान केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा आत्मा प्रवेश केली आणि आत्मा जाते वेळेस आत्मस्वरूपाने जेवढं आपलं कार्य केलंय त्या आत्माने शरीरामध्ये प्रवेश केलाय, शरीराने शरीराचं काम केलंय, आत्मेने आत्मेचं काम केलंय, अवयवाने अवयवाचं काम केलंय, निसर्गाने निसर्गाचं काम केलेलं आहे. हे सगळ्यांचे काम पार पडले आणि जेव्हा तुमची जाण्याची वेळ आली, म्हणजे शरीर त्यागण्याची वेळ आली, तेव्हा मात्र आत्मा तुमची ही टाळूतूनच निघते.
किंवा काही जणांचं मत असं आहे ती डोळ्यामधून निघते. पण जिथून कुठूनही ती आत्मा शरीरामध्ये ज्या आत्मेने प्रवेश केला ती आत्मा जिथून प्रवेश केला तिथूनच बाहेर पडते. कारण उदाहरण सांगायचं जर म्हटलं तर आपल्याकडे एखादा पाहुणा आला, तो पाहुणा घरात येते वेळेस महाद्वारातूनच येतो, म्हणजे घराच्या मेन दारातूनच, गेटमधूनच येतो. मेन जे थेट असतं ते मेन गेटमधून आल्याच्या नंतर पाहुणा आपल्या घरात आला, थोडा वेळ थांबल आणि जाते वेळेस पाठीमागच्या दाराने जात नाही, तो समोरच्याच दाराने जातो. म्हणजे याचा अर्थ असा, आत्मा ही आत्माचं स्वरूप सांगितलं, बेट्या तू जे केलंस ते कार्य हे तुला इथंच फेडायचंय, ना स्वर्ग ना दार, तुला इथंच सगळं फेडायचंय. म्हणून काम करते वेळेस म्हणून विचार करून स्वतः काम कर, विचार करून इतरांना चांगल्या अवस्थेत बोलण्याचा प्रयत्न कर. आणि जो जो माणूस घरात येऊन मागच्या दाराने जातो तो घर धुतल्याशिवाय राहत नाही. हे आत्मस्वरूपाचं मिलन आहे. म्हणून दोन्ही सुद्धा तितक्याच महत्वाच्या, शरीरही महत्वाचं आहे, आत्माही महत्वाचा आहे. हे दोन्हीही अलंकारिक रूप आहे. ते अलंकारिक रूप एकत्र आले तरच माणसाच्या कार्याचं प्रगटन होईल अथवा नाही. शरीर त्यागते वेळेस माणसाच्या शरीराला होणारा त्रास आपल्याला बऱ्याचदा जाणवतो. बघा, आपण म्हणतो शेवटी शेवटी माणूस जाते वेळेस माणसाला बोलता येत नाही शेवटच्या श्वासाला, तेव्हा आपण त्याला भिन्न भिन्न प्रकारे म्हणतो, यम दिसतो, यम दिसत आहे, यम दिसतोय, आल्याला यम दिसतोय, त्याला घेऊन जातोय. असे भिन्न भिन्न जे आपले प्रकार आहे, जे आपले कारण आहे, ते याच्यातलं एकही कारण सत्य नाही असं पुस्तकवान म्हणतो. मग का सत्य नाही त्याचा वेगळा प्रकार आहे. जेव्हा तुम्ही पाप करता, पाप पुण्य, हे पाप पुण्याच्या गोष्टी माणसाला कोणतंही काम वाईट करते वेळेस या गोष्टी आठवाव्या ह्यासाठी या गोष्टी आहेत. जेव्हा तुम्ही वाईट कृत्य करता तेव्हा तुम्ही जगाला सांगण्याचा प्रयत्न करता शेवटच्या श्वासापर्यंत. ऐका, माझं शरीर चांगलं आहे, माझं शरीर धकड आहे, माझं शरीर कणखर आहे, तेव्हा मी वाईट काम केलेलं तुमच्या समोर सांगत नाही, लोकांना मारलेलं मी तुमच्या समोर सांगत नाही. तेव्हा वाटतं आपला अपमान, मान, सन्मान या सगळ्या गोष्टी आडव्या येतात. पण मित्रांनो, शेवटचा श्वास जोपर्यंत आपल्या अवतीभोवती फिरतो ना, तेव्हा आपल्याला प्रश्न पडतो की आपण केलेल्या गोष्टीचे माफी मागितली पाहिजे, आपण लोकांना सांगितले पाहिजे, त्याची कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. मग तेव्हा शेवटच्या क्षणाला माणसाकडे कमी वेळ असतो, तेव्हा तो गिडगडत असतो, माझं हे चुकलं, माझं ते चुकलं. पण ऐकणारही तेव्हा कोण नसतं, ऐकून घेणारही कोण नसतं, आणि तेव्हा तुमची सगळ्या गोष्टीने साथ सोडलेली असते. ना शरीर साथ देत नाही, ना बोलणं साथ देत नाही, ना घरचे साथ देत नाहीत.
ही अशी सिच्युएशन आहे, ही अशी व्यवस्था आहे, अवस्था आहे, त्या अवस्थेमधून आपल्याला बाहेर पडलं की मृत्यूला कवटाळल्या जातं. मात्र जेव्हा आपण सुरेख आणि चांगलं काम केलं, फक्त समाजामध्ये आपण जिवंत मोठे असताना, चांगले धडधाकट तरुण असताना आपण चांगल्या कामाचा वावा करतो, पण वाईट काम आपण कोणापाशी सांगत नाहीत. ते वाईट काम सांगावं लागतं. शरीराचं पूर्ण उधारी तुम्हाला फेडावी लागती ती शेवटच्या क्षणाला. आणि ती उधारी फेडते वेळेस आपल्याला अनेक गोष्टीचा अभ्यास करावा लागतो. कसा करावा लागतो? बऱ्याचदा आपले संशय शंका असतात की शेवटच्या क्षणाला माणसाला काहीतरी ओळिंबा आला असं म्हणतात, माणसाला शेवटच्या क्षणाला काय करत नाही. दोन अवस्था सेम असतात, एक बाल्य अवस्था आणि एक मृत्यू अवस्था. मृत्यू अवस्थेमध्ये माणूस पूर्ण बाल्य अवस्थेमध्ये जातो. जसं की लहान लेकराला काहीही कळत नाही, लहान लेकराला लवकर सांगितलेलं समजत नाही, लहान लेकराला कुठं पळता येत नाही, लहान लेकराला कृत्य करता येत नाही, लहान लेकराला मोठे मोठे अवघड काम करता येत नाही, लहान लेकरू लवकर झोपत नाही. तसंच मृत्यूच्या क्षणी म्हातारपणी ही अवस्था आपली बाल्य अवस्था तयार होते. म्हणजे माणसाला ऐकायलाही येत नाही, माणसाचे अवयवही सुद्धा जे अवयव आहेत ते अवयव सुद्धा माणसाला सपोर्ट करत नाहीत, साथ देत नाहीत, माणसाला ऐकायला येत नाही, माणसाला बऱ्याच गोष्टी कळत नाहीत. मित्रांनो, हे शेवटच्या क्षणाचं, हे शेवटचं उदाहरण, शेवटचं उत्तर आहे. म्हणून खूप विचारपूर्वक जीवन जगा. आपल्याकडे सगळं आहे, फक्त माझं माझं म्हणू नका. हे सगळं निसर्गाचं आहे, हे निसर्गिक देणगी आहे. तुमचं शरीर असेल, तुमचं शरीर जाणार आहे. देह जाओ आत्मा राहो, याच्यात काही फरक नाही. तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत तुम्ही किती कार्य महत्वाचं करता याला महत्व आहे. आणि हे कार्य करून सुद्धा प्रसिद्ध होण्यासाठी मरावंच लागतं, असं सिंधुताई सपकाळ म्हणतात. सिंधुताई सपकाळ असं म्हणतात की भारतामध्ये जर मोठं व्हायचं असेल तर बेट्या राजा मरावं लागतं. हे काय आहे? एवढं मरणाचं सगळं कार्य करणं, लोकांचा विचार सिंधुताई सपकाळांनी सोडला, अनाथाची माय झाली. म्हणून मित्रांनो, निस्वार्थ काम करा, स्वतःला ओळखायला शिका, स्वतःवर प्रेम करा, माणसाला सन्मान द्या, माणसाला चांगलं बोला, याच्या पलीकडे माणसाला काही लागत नाही. विचारपूर्वक जीवन जगा. ही जे मृत्यूचा प्रसंग, हे जन्मण्याचा प्रसंग आहे, हा आपल्या शेवटपर्यंत आपल्या सोबत असतो, शेवटपर्यंत आपल्या सोबतीच राहतो. हा प्रश्न आपण लॉजिकली मांडला पाहिजे, हा विचारपूर्वक मांडला पाहिजे. जीवनात अशा अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. हे पारंपरिक स्रोत जीवनाशी जागणी करत असताना, जीवनाशी जागृत करत असताना स्वतःला प्रश्न विचारले पाहिजे, आपण इतरांबरोबर किती चांगलं वागतो. म्हणून मित्रांनो, आपण सगळ्यांना समान मानलं पाहिजे. किडा मुंगी जे काही प्राणी असतील त्या प्राण्यांना आपण चांगलं वागवलं पाहिजे. शेवटी आपल्याला पाळी येते, शेवटी सगळं आपल्याला भरावं लागतं, हे मात्र तुम्ही विसरू नका. जीवनात आलात, आयुष्यात आलात, खूप सुंदर काम करा.
ज्या पद्धतीने आपण मांडणी केली ती मांडणी ही सखोल आणि सगल तत्वज्ञानिक मांडणी आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. धन्यवाद.